बार्शी येथील नवले ग्लास हाऊसचे संचालक प्रमोद नवले यांचा मुलगा शौर्य नवले व रुद्र नवले तसेच प्रदीप नवले यांची कन्या तन्वी नवले यांनी नुकत्याच पार पडलेल्या श्रीलंका ते भारत 29 किलोमीटरच्या सागरी जलतरण स्पर्धा सलग 14 तासात पोहून पूर्ण करून बार्शीचा झेंडा साता समुद्रापार करून शहराचा क्रीडा वैभवात मानाचा तुरा रोवला आहे. तसेच त्यांच्याबरोबर येथील 7 जलतरणपटूंनी सहभाग घेऊन चमकदार कामगिरी केली आहे. या यशस्वी कामगिरीमुळे बार्शी सारख्या ग्रामीण भागातील मुले मुली सुद्धा कमी नाहीत. याबाबत माहिती अशी की बार्शी येथील लहान 9 ते 14 वर्षे वयोगटातील जलतरणपटू श्रीलंका येथील तलाई मुनार ते धनुषकोडी तमिळनाडू भारतपर्यंत 29 किलोमीटर समुद्रातून पोहण्याच्या स्पर्धेत भाग घेतला होता. यासाठी लागणाऱ्या पूर्व परवानगी भारत, श्रीलंका व तामिळनाडू सरकारकडून आयोजकांनी घेतल्या होत्या. त्याप्रमाणे दिनांक 9 एप्रिल ते 10 एप्रिल रोजी या स्पर्धेस प्रारंभ श्रीलंका येथील तलाई मुनार या बेटावरील जहालातून उड्या मारून हे जलतरणपटू 14 ते 16 तासांच्या अंतराने भारतातील तमिळनाडू येथील धनुषकोडी या ठिकाणी पोहोचले. हा तसा जागतिक विक्रमच म्हणावा लागेल. स्पर्धा सुरू होण्यापूर्वी अतिशय प्रतिकूल परिस्थिती निर्माण झाली असताना त्यावेळी भारताकडून श्रीलंकेकडे ताशी 40 किलोमीटर वेगाने वार वाहत होते. ही स्पर्धा जहाजातून पाहणाऱ्या पालकांचा व नेव्हीच्या अधिकाऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकत होता. परंतु या खेळाडूंनी जीवाची पर्वा न करता भारताकडे पोहण्यासाठी वाऱ्यांच्या विरुद्ध दिशेने पोहून हे 29 किलोमीटरचे अंतर सलग पोहून पूर्ण केले आणि भारताच्या किनाऱ्यावर असलेल्या मायभूमी तमिळनाडू येथील धनुषकोडीमध्ये हे सर्व जलतरणपटू सुखरूप पोहोचले. maharashtra TV 24 करिता धनसिंग साळुंके, खर्डा.